नमस्कार मंडळी, मी शुभांगी तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी घेऊन आली आहे खास हळदी कुंकवासाठी स्पेशल उखाणे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला उखाणे आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला उखाणे सुरू करूया. उखाणा एक. कपाळाला लाल कुंकू, गळ्यात मोत्याचा हार. कपाळाला लाल कुंकू, गळ्यात मोत्याचा हार, रावांचे नाव घेताना आनंद होतो फार. उखाणा दोन. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती. समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा तीन. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, रावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ. उखाणा चार. लावत होते कुंकू त्यात पडला मोती. लावत होते कुंकू त्यात पडला मोती, राव माझे पती, सांगा भाग्य मानू किती. उखाणा पाच. छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद. छान छान रेसिपी करण्याचा आहे मला छंद, रावांचं नाव घेण्यात मला मिळतो आनंद. उखाणा सहा. भाऊ माझे गुणी, भावजया माझ्या हौशी. भाऊ माझे गुणी, भावजया माझ्या हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा सात. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला. सायंकाळच्या वेळी दिवा लावून नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. उखाणा आठ. केळी देते सोलून, पेरू देते चिरून. केळी देते सोलून, पेरू देते चिरून, रावांच्या जीवावर कुंकू लावते कोरून. उखाणा नऊ. त्रिशूळ डमरू शोभून दिसतात शिवशंकराच्या हाती. त्रिशूळ डमरू शोभून दिसतात शिवशंकराच्या हाती, रावांचं नाव घेऊन कुंकू लावते मी माथी.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.